प्रतिज्ञा त्रैलोक्यामध्ये आतापर्यंत कोणीही पूर्ण करू शकला नाही. ऐका, प्रतिज्ञा करत असताना आम्ही ज्या प्रतिज्ञा करतोय त्या आमच्या प्रतिज्ञा वेगळ्या आहेत. सर्वसामान्य माणसाची तर प्रतिज्ञा कधी पूर्ण होणारच नाही. पण एक वाक्य मी तुम्हाला सांगेल, जो जगाचा बाप भगवान परमात्मा आहे त्याला सुद्धा त्याची प्रतिज्ञा पूर्ण करता आलेली नाही. उदाहरण तुम्हा सर्वांना माहिती आहे. काय उदाहरण आहे? श्रीकृष्ण परमात्म्याने महाभारत युद्धामध्ये प्रतिज्ञा केलेली होती. काय प्रतिज्ञा होती? हातामध्ये वडापाव धरणार, वडापाव नाही, शस्त्र, हातामध्ये शस्त्र धरणार नाही. प्रतिज्ञा होती महाराज, प्रतिज्ञा होती. शपथ घेतली होती की अजिबात हातात शस्त्र धरणार नाही. वाटलं तर मी तुम्हाला युक्तीच्या चार गोष्टी सांगेल. प्रतिज्ञा होती हातात शस्त्र धरणार नाही, पण शस्त्र धरलं का नाही? आहे का नाही? भीष्मपण केला खरा, धनुर्धरा रक्षिले. अरे भीष्माचा सांभाळ करण्याकरता म्हणा किंवा अर्जुनाचा शब्द खरा करण्याकरता म्हणा, पण स्वतःची प्रतिज्ञा कृष्णाने बाजूला ठेवली, हातात शस्त्र धरलं आणि भीष्माचार्यावर धावून गेले. मारले नाही, पण हातात शस्त्र घेऊन ते धावून गेले. म्हणजे देवाला प्रतिज्ञा पूर्ण करता आली नाही. अजून का राजा रावणाने काही प्रतिज्ञा केल्या होत्या. कोणत्या कोणत्या प्रतिज्ञा होत्या? राजाची पहिली प्रतिज्ञा आहे, सोन्याला वास आणेल. एवढं मोठं सोनं राजाच्या नगरीमध्ये होतं महाराज, पण काय कामाचं आहे सोनं? फक्त पिवळं पिवळं चमकतंय म्हणून किंमत आहे त्याला. त्या सोन्याला सुगंध येत नाही. आणि किती सोनं होतं माहित आहे राजाकडं? रावणाकडं किती सोनं होतं? सात कोटी घर होते. कशाचे? शुद्ध कांचनाची, म्हणजे शुद्ध सोन्याची घर सात कोटी होते राजा रावणाच्या. मग त्याने विचार केला, एवढ्या जर सोन्याला वास आला तर सेंटच्या बाटल्या सोबत घेऊन फिरायचं कामच नाही. विनाकारण ते फॉग घ्या, काय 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 कोणत्या कोणत्या सेंटच्या बाटल्या ते घ्यायचं कामच नाही महाराज, कारण सोन्याला वास सगळ्या नगरीत वास सुटेल. प्रतिज्ञा केली. दुसरी प्रतिज्ञा केलेली आहे कोणती? स्वर्गाला जायला शिडी लावेन, पायऱ्या बनवून, म्हणजे कुणीही सरळ स्वर्गाला जाऊ शकला पाहिजे. राजाची प्रतिज्ञा होती रावणाची, स्वर्गाला जायला पायऱ्या शिडी बनवेल, सोन्याला सुगंध आणेल.
आणि तिसरी प्रतिज्ञा काय होती? खारा समुद्र गोड बनवेल. समुद्राचं पाणी खूप आहे पण ते आपल्या कामाला पडत नाही, काय करावं? अख्खा टँकर समोर भरून उभा आहे पण बाटलीतलं पाणी पिल्याशिवाय पोटातली तहान भागत नाही, काय फायदा त्या टँकरचा? म्हणून त्या समुद्रातलं पाणी मी गोड बनवेल, समुद्राचं पाणी गोड करेन, स्वर्गाला जायला शिडी बनवेल आणि सोन्याला मी काय करेन? सुगंध आणेल. तिन्ही प्रतिज्ञा त्या एकाच राशीमधले आहेत, स्वर्ग, समुद्र आणि सुवर्ण, सोनं आहे की नाही, एका राशीमधले, जाऊ द्या. पण तिन्ही प्रतिज्ञा करून सुद्धा राजा रावणाची एकही प्रतिज्ञा पूर्ण झाली नाही. का झाली हो? आता मला सांगा, जिथं राजा रावणाची प्रतिज्ञा पूर्ण झाली नाही, भगवान श्रीकृष्ण परमात्म्याची प्रतिज्ञा पूर्ण झाली नाही, आपले होईल का? राजा रावणाला किती बायका होत्या? किती बायका होत्या? ऐंशी हजार. आमचे काका दुपारी प्रवचनामध्ये सांगितले, माझ्या बुड्याला, माझ्या बुड्याला चार बायका होत्या. किती होत्या? चार बायका होत्या. आता महाराज इथं लोकांना एक मिळना, त्यांच्या चार होत्या, पण राजा रावणाला ऐंशी हजार बायका होत्या. चेतन किती? ऐंशी हजार बायका होत्या. आता पुढचं विचारू नको तो कसा सांभाळत असेल, कारण एक बायको असली तर लोकांच्या गाला बसून गेल्या महाराज. असे वाकडे बनले माणसं, वाकडे. एक बायको सांभाळणं होत नाही आम्हाला. राजा रावणाने ऐंशी हजार बायका सांभाळल्या, ऐंशी हजार. काय कौतुक असेल त्या राजा रावणाचं. एक लाख पोरं होते. किती? एक लाख पोरं होते. कुठं नवस केला नव्हता, दवाखान्यात गेला नव्हता, काहीच केलं नव्हतं महाराज, काहीच नाही केलं. किती पोरं झाले? एक लाख पोरं, ऐंशी हजार बायका, सव्वा लाख नातू होते. नातू. इंद्रावर विजय मिळवू शकणारा मुलगा होता. मंदोदरी सारखी पतिव्रता पत्नी होती. एवढं सगळं साम्राज्य असून सुद्धा तिथं राजा रावणाची प्रतिज्ञा पूर्ण झाली नाही, श्रीकृष्णाची प्रतिज्ञा पूर्ण झाली नाही. मग तुमची आमची होणार आहे? तुमची आमची काय प्रतिज्ञा असते? लय लोक प्रतिज्ञा करतात बुवा. एकानं प्रतिज्ञाच केली होती काका, दुसऱ्यानं तंबाखू दिल्याशिवाय मी तंबाखूच खाणार नाही, प्रतिज्ञा केली. काही बायानं प्रतिज्ञा केली होती. एका बाईनं प्रतिज्ञा म्हणा, महाराज माझी प्रतिज्ञा म्हणलं काय, नवऱ्यानं चहा केल्याशिवाय मी चहाच पित नाही. प्रतिज्ञा आहे महाराज, प्रतिज्ञा. आमच्या प्रतिज्ञेला काय किंमत आहे? आमची प्रतिज्ञा पूर्ण होत नाही. पण आज माऊली ज्ञानोबाराय तुमच्या आमच्या समोर प्रतिज्ञा करतायत, प्रतिज्ञा करतायत. मग त्यांची प्रतिज्ञा पूर्ण होईल का? होईल का? पण पहिल्यांदा आपण प्रतिज्ञा नेमकं कोणती आहे हे पाहावं लागेल ना. तर कोणती प्रतिज्ञा आहे? त्या अभंगाच्या पहिल्या चरणात आहे.
अवघाची संसार सुखाचा करेना. अवघाचे संसार
सुखाचा करीना.
अवघाचे संसार सुखाचा करेना. अवघाचे संसार सुखाचा करेना.
ची संसार करीन सुखाचा करीन.
अवघाचे संसार सुखाचा करेना. अवघाचे संसार सुखाचा
हो अवघा पंढरपुरा माय पुरा अवघा प्रतिज्ञा केली ज्ञानोबारायांनी. कोणती प्रतिज्ञा आहे ऐका.